Hello and welcome once again the BYJU'S Exam Prep, the most comprehensive preparation app for all exams. चला भाऊ, मास्तर आलाय लाईव्ह. चला चलो जल्दी, चला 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 लवकर लवकर चला रे पोरांनो. Good evening. Hello, group C साठी सुद्धा हे लेक्चर असणार आहे मंगल मॅडम, काही टेन्शन तुम्ही घेऊच नका अजिबात. चलो भाई जल्दी फटाफट. आणि ग्रुप सी संदर्भात संध्याकाळी आठ वाजता आज मास्तरचं स्ट्रॅटेजी लेक्चर आहे. स्वतः मास्तरने तुमच्यासाठी प्लॅन रेडी करून ठेवलाय, प्लस मास्तर त्या प्लॅनचा स्वतः फॉलोअप सुद्धा घेणार आहे. ज्या लोकांना वर्ष दोन हजार बावीस मध्ये ग्रुप सी एक्झाम टार्गेट करायची आहे, सगळ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आणि एक सूचना पण असेल. आज संध्याकाळी बायजूस एक्झाम प्रेपच्या माध्यमातून मी स्वतः एक स्ट्रॅटेजी प्लॅन घेऊन तुमच्या जवळ येतोय. संध्याकाळी आठ वाजता लेक्चर आपलं असणार आहे. लेक्चर कुठे असणार आहे? लेक्चर असणार आहे ऍप्लिकेशनवर. चलो फटाफट, चलो भाई जल्दी चला. आवाज येतोय, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. फक्त एकदा कन्फर्म करून द्या, म्हणजे फक्त एकदा कन्फर्म करून द्या म्हणजे मला पण क्लिअर होऊन जाईल की येस भाऊ सगळा कार्यक्रम व्यवस्थित आहे, काही कुठे टेन्शन घ्यायचं काही काम नाहीये. चलो जल्दी फटाफट. येस, ऑल गुड, सगळा विषय आहे क्लिअर. चलो ऑल क्लिअर आहे कार्यक्रम. जमत असेल तर दोन पोरांपर्यंत फक्त लेक्चर एकदा शेअर करून टाका दनादन, म्हणजे आपण आपला कार्यक्रम लगेच सुरू करून टाकू. जमत असेल तर दोन पोरांपर्यंत फक्त लेक्चर शेअर करा. तुम्हाला माहितीये पोरं कशी येतात आपल्याकडे दनादन, काय कुठे टेन्शनचं काम नाहीये, पोरं फटाफट येत जातात. चला, सो <clears throat> आजचा जो आपला कार्यक्रम आहे, कार्यक्रम मूलभूत हक्क, जसं की तुम्हाला काल सांगून ठेवलं होतं, काल मी तुम्हाला याबद्दल या संदर्भात सांगून ठेवलं होतं. मूलभूत हक्क असेल आपला उद्याच्या टॉपिकमध्ये, राईट. जे विद्यार्थी फर्स्ट टाइम जॉईन झाले त्यांना सांगून देतो की लेक्चरची थीम नेमकी आहे काय, बरोबर आहे. डेली बेसिसला आपलं लेक्चर असतं संध्याकाळी पाच वाजता, पाच ते साडेपाच हे आपल्या लेक्चरचा टायमिंग आहे. ह्या टायमिंगमध्ये मी तुमच्याकडनं प्रश्न उत्तराच्या माध्यमातून टॉपिकची करून घेत असतो रिव्हिजन. ज्या टॉपिकवर आपण प्रश्न उत्तर सेट केले आहेत त्या टॉपिकचं नाव तुम्हाला एक दिवस अगोदर मी सांगितलेलं असतं. प्रत्येक दिवशी लेक्चरच्या शेवटी मी तुम्हाला उद्या कुठला टॉपिक असेल त्या संदर्भात सांगत असतो. तो टॉपिक तुम्हाला रीड करायचा आहे. टॉपिक रीड केल्यानंतर सेकंड डे तुम्हाला यायचे पाच ते साडेपाच या वेळेमध्ये युट्यूबला युट्यूबला मास्तर बसलेला असतो. पाच ते साडेपाच मध्ये आपण फटाफट टॉपिकची रिव्हिजन करून घेत असतो. ओके, तुम्ही असल्यावर कशाचं टेन्शन. शाबास, चढवा मास्तरला हरभऱ्याच्या झाडावर, चढवा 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 हरभऱ्याच्या झाडावर, असं काही. चला आले सगळे. सो मित्रांनो, कुठेही वेळ वाया न घालवता कार्यक्रमाला लगेच सुरुवात करून टाकू. मूलभूत हक्क, फंडामेंटल राईट्स, डन इथपर्यंत. चला कार्यक्रम सुरू. आजच्या टॉपिकवरचा पहिला प्रश्न तुमच्या डोळ्यासमोर असेल. चलो फटाफट. ज्या लोकांना ज्या लोकांना माझ्यासोबत कीवर्ड पकडायचे त्यांनी माझ्यासोबत कीवर्ड पकडा. ज्यांना कीवर्ड पकडता येतात त्यांनी कीवर्ड पकडून चॅटबॉक्समध्ये आन्सर द्यायला सुरुवात करून टाका. चला घ्या कीवर्डला सुरुवात. खालीलपैकी कोणता हक्क हा भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्कात नाही? मूलभूत हक्कात नसणारा कोणता हक्क आहे? चला भाऊ फटाफट आन्सर येऊ द्या. ब्लर दिसत आहे नाही ना रे? क्लिअर आहे. तुमच्याकडचा नेट नेटचा प्रॉब्लेम आहे का एकदा चेक करा. सरोजा, तुमच्याकडे नेटचा प्रॉब्लेम आहे का एकदा फक्त चेक करून घ्या. फटाफट फटाफट आन्सर आले पाहिजे आणि लाईक पण एकदम दणकून झाले पाहिजे, काही विषयच नाहीये, काहीच विषय नाहीये. फटाफट येऊ द्या. चलो बढिया. मोस्ट ऑफ the सगळ्यांचा आन्सर, मोस्ट ऑफ the सगळ्यांचा आन्सर करेक्ट आहे. येस येस, सगळ्यांचा आन्सर करेक्ट आहे. एकदम चौकातला प्रश्न होता. मालमत्तेचा हक्क जो आहे हा भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्कांमध्ये येत नाही. या संदर्भात तुम्हाला माहिती आहे चौवेचाळीसावी घटना दुरुस्ती आहे. या संदर्भात चौवेचाळीसावी घटना दुरुस्ती आहे वर्ष एकोणीसशे अठ्याहत्तर ची. ज्या चौवेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनुसार आपण मूलभूत हक्क हा भारतीय राज्यघटनेच्या भाग तीन, ज्याला आपण फंडामेंटल राईट्स म्हणतोय, या फंडामेंटल राईट्सची जी कलम आहे ती कलम बारा ते पस्तीस आहेत. या फंडामेंटल राईट्स मधून हा बाहेर काढला. बाहेर काढल्यानंतर चौवेचाळीसावी घटना दुरुस्ती वर्ष एकोणीसशे अठ्याहत्तर नुसार आपण याचा समावेश कुठे केलाय रे? आपण याचा समावेश केलाय भाग बारा मध्ये, बरोबर आहे. आणि या संदर्भातलं या संदर्भातलं कलम कुठलं आहे? कलम तीनशे ए. सो चौकातला प्रश्न होता, कुठला हक्क असा आहे ज्याचा समावेश भारतीय राज्यघटनेमधल्या मूलभूत हक्कामध्ये होत नाही? सरळ सरळ आन्सर बाहेर निघालाय तुमचं, मालमत्तेचा हक्क. विषय क्लिअर आहे, विषय क्लिअर आहे. सद्यस्थितीमध्ये मालमत्तेचा हक्क तुम्हाला आहे का? यस, शंभर टक्के मालमत्तेचा हक्क तुम्हाला आहे, परंतु हा कुठेही तुम्हाला फंडामेंटल राईट म्हणजे मूलभूत हक्क नाहीये. <clears throat> कुठेही फंडामेंटल राईट्स म्हणजे मूलभूत हक्क नाहीये, तर मालमत्तेचा हक्क हा तुमचा आता कायदेशीर हक्क आहे. मालमत्तेचा हक्क हा तुमचा आता कायदेशीर हक्क आहे. विषय क्लिअर आहे. डन. चलो बढिया, मस्त रे भाऊ, मस्त. पुढचा पॉइंट, योग्य जोड्या लावा म्हणून तुम्हाला प्रश्न सेट करून दिलाय.
एका बाजूला दिलेत मी मूलभूत अधिकार, राज्यनीतीची मार्गदर्शक तत्वे, संघराज्य, त्याचे राज्यक्षेत्र आणि नागरिकत्व. एका बाजूला दिलेत मी भाग, कुठल्या भागामध्ये कशाचा समावेश होतो. एकदम चौकातला प्रश्न आहे, इथे लिहून ठेवतो चौकातला, एकदम चौकातला प्रश्न आहे. आन्सर फटाफट बाहेर येऊ द्यायचंय, आन्सर फटाफट बाहेर येऊ द्यायचंय. चलो बढिया. जेवढे लाईव्ह आहेत, जेवढे लाईव्ह आहेत जमत असेल तर फटाफट फटाफट लेक्चरला लाईक करून टाका. येस, एक नंबर भाऊ. जर हा प्रश्न कोण चुकलं तर मास्तर इथं बसूनच आहे, मग बघतो मास्तर एका एकाचा बेत. हा प्रश्न जर कोण चुकलं तर मग मास्तर बघल एका एकाचा बेत, बरोबर? सर क्लिअर दिसत नाही. अरे माझ्याकडनं सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत, माझ्याकडनं सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत, कुठेही टेन्शनचं काही काम नाहीये, राईट? कुठेही टेन्शनचं काहीच काम नाहीये. बघा बरं आता व्यवस्थित आहे, बरोबर आहे? येस, आता बघा. चलो भाई जल्दी, एकच मिनिट. सगळेजण लाईव्ह असतील, कोणीही सगळेजण लाईव्ह असतील, कोणीही कुठेही जायचं नाहीये. चला एकच मिनिट, एकच मिनिट थांबा. अरे सगळ्यात हाय पिक्सल आहे आपलं, सगळ्यात हाय पिक्सल आहे. चलो जल्दी. आता आहे का व्यवस्थित? आता आहे का व्यवस्थित? चलो डन. चला करेक्ट आन्सर होतं पर्याय क्रमांक चार, करेक्ट आन्सर होतं पर्याय क्रमांक चार. चला पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न आता बघा बरं, आता बघा बरं, क्लिअर आहे? All clear? चलो डन. पुढचा प्रश्न, कायद्यापुढील समानता म्हणजे इक्विलिटी बिफोर लॉ हा नियम अनिर्बंध नाही, त्या बाबतीत घटनात्मक आणि अन्य अपवाद आहेत. खालीलपैकी कोणते अनुच्छेद कलम चौदाला, खालीलपैकी कोणते अनुच्छेद चौदाला म्हणजे कलम चौदाला अपवाद आहे? राईट. भारतीय राज्यघटनेमध्ये जे आर्टिकल चौदा आपण सांगून ठेवलंय, या आर्टिकल चौदा मध्ये काय सांगून ठेवलंय? कायद्यासमोर समानता, म्हणजे जो तुमचा समानतेचा हक्क आहे, या समानतेच्या हक्काचा उल्लेख कुठे सापडतोय? आर्टिकल चौदा मध्ये. समानतेच्या हक्कामध्ये समानतेच्या हक्काचा उल्लेख कुठे सापडतोय? आर्टिकल चौदा मध्ये. बरोबर इथपर्यंत?
बरोबर. सो कलम चौदा शी संबंधित कलम चौदाशी संबंधित कुठला अपवाद आहे? भारताचे राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना काही विशेष हक्क आहेत. संसद सदस्य, राज्याचे विधिमंडळाचे सदस्य यांच्या विरुद्ध त्यांनी संसदेत अथवा राज्य विधिमंडळात केलेल्या भाषणाबद्दल कोणत्याही न्यायालयात खटला चालविता येणार नाही. परदेशी दूत आणि राज्य नीतिज्ञ यांना फौजदारी दाव्याबाबत विशेष हक्क नाहीत, तर केवळ दिवाणी दाव्याबाबत आहेत. अनुच्छेद एकतीस सी हा अनुच्छेद चौदाला अपवाद आहे. करेक्ट आन्सर काय आहे? चलो भाई फटाफट, करेक्ट आन्सर काय? आता दिसतंय क्लिअर? आता क्लिअर आहे का? येस की नो? फटाफट आन्सर द्या. चॅटबॉक्स कडे लक्ष आहे. क्लिअर दिसतंय? चलो भाऊ, करेक्ट आन्सर काय असेल? करेक्ट आन्सर काय असेल? कुठल्या गोष्टी अपवाद आहेत? चलो thank you. जमत असेल तर लेक्चरला लाईक करा आणि दोन पोरांपर्यंत फक्त शेअर करा बे. जमत असेल तर लाईक करा आणि दोन पोरांपर्यंत फक्त शेअर करा. क्या यार तुम. काही वेळ आधी आपल्याकडे वन फिफ्टीच्या आसपास लाईव्ह होते, आता फिफ्टीच्या फिफ्टीच्या वर लाईव्ह आहेत. काय चाललंय? करेक्ट आन्सर बघून घेऊ. भारताचे राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना विशेष हक्क आहेत का? येस, शंभर टक्के. संसद सदस्य आणि राज्य विधिमंडळाचे सदस्य यांच्या विरोधात त्यांनी संसदेत अथवा राज्य विधिमंडळात केलेल्या भाषणाबद्दल कोणत्याही न्यायालयात खटला चालविता येणार नाही. येस, शंभर टक्के. बी ऑल्सो करेक्ट. परदेशी दूत आणि राज्यनीतिज्ञ यांना फौजदारी दाव्याबाबत विशेष हक्क नाहीत, तर केवळ दिवाणी दाव्याबाबत आहेत. अरे भाऊ, हे रॉंग आहे. अनुच्छेद सी हा अनुच्छेद चौदाला अपवाद आहे, शंभर टक्के करेक्ट. म्हणजे अ ब ड करेक्ट आन्सर येणार तुमचं पर्याय क्रमांक चार. पर्याय क्रमांक चार. ज्यांना दिसत नाहीये यांनी एकदा लेक्चर पूर्णपणे क्लोज करा आणि त्याच्यानंतर परत रिजॉईन करा. ज्यांना दिसत नाहीये त्यांनी एकदा लेक्चर क्लोज करा आणि परत रिजॉईन करा. डन. करेक्ट आन्सर आपण बाहेर काढले अ ब ड, कलम एकतीस सी, राईट. चला थोडस पुढे, प्रश्न थोडासा मोठा आहे, सो वेळ पण थोडासा जास्त देतो. न्यायालयीन पुनर्विलोकनाबाबत खालील विधाने विचारात घ्या. न्यायालयीन पुनर्विलोकन म्हणजे विधिमंडळाने केलेल्या कायद्यांची केंद्र आणि राज्य शासनाच्या कार्यकारी आदेशांची घटनात्मकता तपासून पाहण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा अधिकार, संघराज्य समतोलपणा साधणे आणि राज्यघटनेची सर्वोच्चता या तत्वाचे रक्षण करणे हे न्यायालयीन पुनर्विलोकनाचे उद्दिष्ट असते.
कायद्याने घालून दिलेल्या पद्धती म्हणजे प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ पेक्षा कायद्याची योग्य पद्धत म्हणजे ड्यू प्रोसेस ऑफ लॉ हे तत्व सर्वोच्च न्यायालयाची नागरिकांचे मूलभूत हक्क रक्षणासाठी अधिक व्याप्ती वाढवते. वरीलपैकी कोणतं स्टेटमेंट बरोबर आहे? <coughs> करेक्ट आन्सर काय असणार आहे? येस, करेक्ट आन्सर काय असणार आहे? वरीलपैकी कोणतं स्टेटमेंट बरोबर आहे? चला फटाफट, चलो चलो भाई जल्दी, चला रे, चला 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 चला, फटाफट आन्सर येऊ द्या. मी टीमला कनेक्ट करायला लावलंय, टेन्शन घेऊ नका. मी टीमला कनेक्ट करायला लावलेला आहे, टेन्शन घेऊ नका. येस, टेन्शन घेऊ नका, टीम आपल्याला कनेक्ट करतीये. येस, सो अजिबात टेन्शनचं काहीच काम नाहीये. चलो भाई जल्दी जल्दी, एकच मिनिट, चलो जल्दी, एकच मिनिट, टीम कनेक्ट करते आपल्याला, काहीच अडचण नाहीये. चलो, yes, all done, all done, yes. चलो, करेक्ट आन्सर काय असणार आहे? करेक्ट आन्सर चव्हाण सरोजा, अरे क्या आन्सर दे रहे हो यार. सुवर्णा शहाणे, संदेश, अरे संदेश कसं होऊन राहिलं तुला? आशिष, प्रताप, त्याच्यानंतर अजून कोण आहे? अरे कसं होऊन राहिलं बे? करेक्ट आन्सर होतं, करेक्ट आन्सर होतं पर्याय क्रमांक तीन, म्हणजे वरीलपैकी सर्व विधानं योग्य आहेत. वरीलपैकी सर्व विधानं योग्य आहेत. न्यायालयीन पुनर्विलोकनाबाबत सरळ सरळ विचारलेला प्रश्न, ज्युडिशियल रिव्ह्यू बाबत सरळ सरळ विचारलेला प्रश्न. पहिली गोष्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा हा अधिकार आहे, शंभर टक्के सत्य आहे. संघराज्य समतोलपणा साधण्याने घटनेची सर्वोच्चता या तत्वांचे रक्षण करणे, बी स्टेटमेंट सुद्धा करेक्ट येत आहे. आणि कायद्याने घालून दिलेल्या पद्धतीपेक्षा कायद्याची योग्य पद्धत हे सुद्धा स्टेटमेंट एकदम सत्य आहे. सो वरीलपैकी सर्व विधानं करेक्ट आहे, हे त्याचा आन्सर निघाले बाहेर. वरीलपैकी सर्व विधानं बरोबर आहेत, काहीच टेन्शन नाहीये. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या लावा. परत एकदा सांगितलंय, एका बाजूने दिलंय कलमांमधल्या वेगवेगळ्या तरतुदी आणि एका बाजूने दिली आहेत कलम. सो करेक्ट ऑप्शन काय असेल? करेक्ट ऑप्शन काय असेल? चलो भाई फटाफट. कायद्यासमोर समानता, जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याचे संरक्षण, धार्मिक स्वातंत्र्य, शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण. करेक्ट आन्सर काय असणार आहे? येस, बढिया बढिया, मस्त चालू आहे. चलो रे, ए अरे लाईक करा रे पोराव, ए लेकरांनो, अरे लाईक करा की फटाफट, काय चाललंय रे? चलो जल्दी जल्दी लाईक कर दो. येस बढिया. जेवढे पोरं लाईव्ह आहेत तेवढे पण लाईक नाही आहेत आपले, काय चाललंय? बढिया, सगळ्यांचे आन्सर करेक्ट आहे, काहीच डाऊट नाहीये. चौकातला प्रश्न होता, बढिया, चौकातला प्रश्न होता, करेक्ट आहे. येस, पर्याय क्रमांक दोन म्हणजे कायद्यासमोर समानता, सरळ सरळ कलम चौदा, एवढं जरी तुम्हाला माहित असेल तरी आन्सर निघतंय, एवढं जरी माहित असेल तरी तुम्हाला आन्सर काढता येतंय. जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याचे रक्षण बी काय असणार आहे? अठ्ठावीस. धार्मिक स्वातंत्र्य, धार्मिक स्वातंत्र्य काय असणार आहे? पंचवीस. शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण, विषय संपला, विषय संपला. आन्सर तुमचे सरळ सरळ बाहेर निघतायत. पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कारणास्तव राज्य भाषणे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर अनुच्छेद एकोणावीस एक ए अंतर्गत वाजवी बंधने घालू शकते? काय सांगितलंय? कोणत्या कारणास्तव राज्य भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर कलम एकोणावीस एक ए अंतर्गत बंधने घालू शकते? न्यायालयाचा अवमान, अल्पसंख्याकांचे संरक्षण, परदेशाशी मित्रत्वाचे संबंध, भारताचे सार्वभौमत्व व अखंडत्व, सभ्यता अथवा नीतिमत्ता. करेक्ट आन्सर काय असेल? करेक्ट आन्सर काय असेल? अय संदेश, अरे काय लेका तू काय आन्सर करतोय, काय कळायला मार्ग नाही बुवा. संदेश, अरे काय आन्सर करतोय? मूलभूत हक्क रिवाइज केला का नाही भाऊ तू? मूलभूत हक्क रिवाइज केला नाही का? मूलभूत हक्क रिवाइज केला नाही का? धनश्री क्लीन बोल्ड आहे. Saurabh Jadhav out, Sagar Shinde out, असं नका करू, प्रश्न घाई गडबड करू नका संदेश, शांततेत प्रश्न सॉल्व्ह करा, तुम्हाला उत्तर येत आहेत. एकदा जर तुम्ही आन्सर कीला गोल केलं आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला कळालं की अरे याचं मला उत्तर माहिती होतं तरी पण मी गोल केलं, तर सरळ सरळ हातातले मार्क कमी होतील, हातातले मार्क कमी होतील, असं करू नका. राईट, करेक्ट आन्सर होतं पर्याय क्रमांक तीन, म्हणजे न्यायालयाचा अवमान, परदेशाशी मित्रत्वाचे संबंध, भारताचे सार्वभौमत्व, अखंडत्व, सभ्यता आणि नीतिमत्ता. येस, पुढचा प्रश्न, योग्य कथन ओळखायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या भाग तीनचा उल्लेख सर्वात टीकात्मक भाग असा केला आहे. तामिळनाडूमध्ये एकूण आरक्षण कोटा एकोणसत्तर टक्के आहे. करेक्ट आन्सर काय असेल? करेक्ट आन्सर काय असेल? आता इथे आता इथे येस धनुष, मायनॉरिटी बद्दल काही संबंध नाहीये. भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्यासंदर्भात ज्यावेळेस बंधनं गव्हर्नमेंट किंवा राज्य घालू शकतं त्यावेळेस काही संबंध नाही. अरे निकिता, अरे कुठं चालली त्या ऑप्शन ऑप्शन नंबर दोन कडे? ऑप्शन नंबर दोन कडे कुठे चालली? काय चालू आहे? चला फटाफट चला. Utkarsh, Aarti, Sandesh, Shaikh, Neha, Mayuri, Dhanush, Saurabh, Priya, Saroja, Sagar. Yes, most of the सगळे करेक्ट आन्सर आहे. डॉक्टर आंबेडकरांनी संविधानाचा भाग तीन म्हणजे सर्वात टीकात्मक भाग असं त्याचं वर्णन केलंय. पर्याय क्रमांक अ, ऑप्शन नंबर अ बरोबर येतोय. तामिळनाडूमध्ये एकूण आरक्षण कोटा सध्या एकोणसत्तर टक्के आहे. Option number statement number B also correct आहे. सो पर्याय क्रमांक तीन हे तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न, मूलभूत अधिकारातील खाजगीपणाचा अधिकार कोणत्या कलमामध्ये समाविष्ट करण्यात आला आहे? खाजगीपणाचा right to privacy, right to privacy, खाजगीपणाचा अधिकार कोणत्या कलमामध्ये समाविष्ट करण्यात आला आहे? जीवनाचा आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार, समानतेचा अधिकार, शोषणाविरुद्धचा अधिकार, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार. करेक्ट आन्सर काय असेल? करेक्ट आन्सर काय असेल? Right to privacy. Yes, बढिया, येस बढिया, येस येस करेक्ट आहे. ऑप्शन नंबर एक, आर्टिकल एकवीस, जीवनाचा व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार. येस बढिया. आणि I think so आजच्या लेक्चरचा हा शेवटचा प्रश्न आहे. I think so लेक्चरचा शेवटचा प्रश्न. विधान अ सांगितलंय, भारताच्या राज्यघटनेत अल्पसंख्य शब्दाची व्याख्या नाही. कुठल्या शब्दाची? अल्पसंख्य या शब्दाची व्याख्या नाही. अल्पसंख्याक आयोग ही बिगर घटनात्मक संस्था आहे. अल्पसंख्याक आयोग ही बिगर घटनात्मक संस्था आहे. राईट.
येस, पुट्टास्वामी जजमेंट करेक्ट आहे धनुष. अ ब बरोबर आहेत, ब हे अ चे योग्य स्पष्टीकरण. अ ब बरोबर आहे, ब हे अ चे स्पष्टीकरण नाही. अ ब अ बरोबर, ब चूक, अ चूक, ब बरोबर. करेक्ट आन्सर काय असणार आहे? करेक्ट आन्सर काय असणार आहे? चला फटाफट, चलो भाई जल्दी, चलो जल्दी. अरे वैभव, रेग्युलर बॅच मध्ये हा प्रश्न झालेला आहे. ज्यावेळेस आपली polity ची रेग्युलर बॅच झाली, ज्यावेळेस मी तुम्हाला बिगर घटनात्मक आयोग शिकवले, नॉन कॉन्स्टिट्युशनल कमिशन मी ज्यावेळेस शिकवलं, त्यावेळेस आपला हा कार्यक्रम झालेला आहे. नेहा, त्याच्यानंतर सम्यक, कसं होतंय, पल्लवी, आकाश, काय रे भाऊ, शिल्पा, काय रे? सरळ सरळ मी तुम्हाला सांगितलं होतं, सरळ सरळ मी तुम्हाला सांगितलं होतं, एक दिवस आधी तुम्हाला वेळ दिलेला होता. येस, ज्यांचे आन्सर चुकताय पेड बॅचचे पोरं एकदा लेक्चर बघून घ्या. लेक्चर मधला प्रश्न सरळ सरळ हिट बाहेर निघालाय, हिट प्रश्न बाहेर निघालाय, करेक्ट आहे. पहिली गोष्ट म्हणजे विधान अ आणि कारण ब दोन्ही पण स्टेटमेंट करेक्ट आहे आणि याचं करेक्ट आन्सर असणारे पर्याय क्रमांक दोन. हे स्पष्टीकरणाचा काही संबंध नाहीये. अल्पसंख्य या शब्दाची व्याख्या दिली नाहीये, त्याचं स्पष्टीकरण काय हे नाहीये, स्पष्टीकरण नाहीये, दोन्ही स्टेटमेंट करेक्ट आहे. सो अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, अनुच्छेद सत्तेचाळीस प्रमाणे सर्व बालकांना वयाच्या चौदा वर्षापर्यंत मोफत आणि सक्तीचे शिक्षण असावं. शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीद्वारे सहा ते चौदा वर्षापर्यंतच्या मुलांसाठी शिक्षण हे मूलभूत अधिकारामध्ये समाविष्ट करण्यात आले. शिक्षण मूलभूत अधिकारामध्ये समाविष्ट करण्यात आले. राईट, चलो फटाफट करेक्ट आन्सर बाहेर काढा, करेक्ट आन्सर बाहेर काढा, नीट विचार करायचा आहे. बढिया बढिया, येस, सरळ सरळ साधा प्रश्न होता. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर करेक्ट असणार आहे, अ चुकीचं आणि ब बरोबर आहे. येस, सो अशा प्रकारे हा होता शेवटचा कार्यक्रम. मित्रांनो, ग्रुप सी ची आपली बॅच चालू झाली आहे. ज्यांना कोणाला वर्ष दोन हजार बावीस मध्ये ग्रुप सी ला टार्गेट करायचंय, फटाफट त्यांनी बॅचला काय करून टाका, एनरोल करून टाका. आणि कोणीही लेफ्ट मारायचं नाहीये. लेक्चरच्या शेवटी मी तुम्हाला टॉपिक देणार आहे उद्याच्या लेक्चरचा.
आज रात्री सायंकाळी आठ वाजता ग्रुप बी आणि ग्रुप सी संदर्भात तुमचं स्ट्रॅटेजी लेक्चर आहे. तुमचं स्ट्रॅटेजी लेक्चर आहे. वर्ष दोन हजार बावीस मध्ये जी तुमची ग्रुप बी आणि ग्रुप सी होणार आहे सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये, ही एक्झाम टार्गेट करून आपला प्लॅन नेमका काय असणार आहे ह्या प्लॅनवर मी संध्याकाळी आठ वाजता तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. संध्याकाळी आठ वाजता मी तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. सो ज्यांना कोणाला प्लॅन घ्यायचा आहे, मेहनत करण्याची तयारी आहे, त्यांनी संध्याकाळी आठ वाजता या. मी आठ वाजता देतो तुम्हाला प्लॅन. सोबत सोबत मी तुमचा फॉलोअप सुद्धा घेणार आहे. फॉलोअप मी तुमचा घेणार आहे की तुम्ही कितपत तो प्लॅन सक्सेस करताय, तुम्हाला जेवढ्या गोष्टी मी रीड करायला सांगितल्या तेवढ्या गोष्टी तुम्ही रीड केल्या का, जेवढे क्वेश्चन पेपर मी तुम्हाला सॉल्व्ह करायला लावले तेवढे क्वेश्चन पेपर तुम्ही सॉल्व्ह केले का, या सगळ्या गोष्टी मी स्वतः चेक करणार आहे. सो त्याचं टेन्शन घेऊ नका, बरोबर आहे. मी तुमच्यापर्यंत लिंक शेअर करतो. ज्यांना कोणाला group B group C target करायचं आहे त्यांनी संध्याकाळी आठ वाजता ऍप्लिकेशनला रेडी राहा. ज्यांच्याकडे माझा नंबर नाहीये त्यांनी संध्याकाळी सात वाजेच्या लेक्चरला या. संध्याकाळी सातला आपलं इकॉनॉमीचं फ्री सेशन आहे. या इकॉनॉमीच्या फ्री सेशन आहे आपल्या ऍप्लिकेशनवर. या ऍप्लिकेशनला या ऍप्लिकेशनमध्ये आल्यानंतर तुम्हाला नंबर मिळतो, त्या नंबरला तुम्ही मेसेज करा व्हॉट्सअपवर, तुमच्यापर्यंत संध्याकाळी आठ वाजेच्या लेक्चरची लिंक मी सुद्धा स्वतः प्रोव्हाइड करेल. त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका, ठीक आहे. सो उद्याचा जो आपला टॉपिक असेल, उद्याचा आपला टॉपिक आहे संसद. उद्याचा जो आपला टॉपिक आहे हा टॉपिक असेल संसद. सो उद्या संध्याकाळी सो उद्या संध्याकाळी पाच ते साडेपाच ह्या वेळेमध्ये मी पार्लमेंटवर प्रश्न करणार आहे. पार्लमेंट, सो पार्लमेंट तुम्हाला सगळी करून यायची आहे. ओके, इथपर्यंत पार्लमेंट तुम्हाला करून यायची आहे. चलो आता आपण थांबून जाऊ, आता आपण थांबून जाऊ. चलो सगळ्यांना have a good day and thank you, bye bye.